आज सर्वप्रथम समोर बसलेले आमचे पत्रकार बंधू, आमच्या akole तालुक्याचे अन्यायाविरुद्ध जे बंड पुकारणारे एक अत्यंत चांगला पत्रकार संघ आणि मीडियावाले, त्याचप्रमाणे आमच्या मुळा पट्ट्यातील सर्व शेतकरी की काल जी विचित्र घटना घडली, एक लोकप्रतिनिधीकडून एक अशोभनीय जे वक्तव्य केलं आणि आमची अवहेलना केली, याबद्दल सर्वच हे जे शेतकरी मंडळी इथे जमलेत आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. दोस्त हो, मी प्रथम कालच्या आपल्या लोकप्रतिनिधी असलेले आमदार लहामटे यांनी जो शब्द वापरला त्या शब्दाचा मनापासून आणि एकदम अंतःकरणापासून निषेध आणि धिक्कारही करतो. खऱ्या अर्थाने आज हे आमचा पिंपळगाव खांड जे धरण आहे त्या धरणावर खऱ्या अर्थाने सगळे मुळेतले शेतकरी आमच्या वैभव भाऊकडे गेले आणि पाण्याची विवंचना आहे म्हणून पाणी सोडण्याची विनंती केली. त्या संदर्भात जे आमदारांनी काम करायचं असतं तेच वैभव भाऊंनी काम केलं. खऱ्या अर्थाने वैभव भाऊंनी लहामटे साहेबांना खऱ्या अर्थाने मदत केलेली आहे. त्यांनी कलेक्टरपर्यंत पोहोचून, पालकमंत्र्यापर्यंत पोहोचून पाणी सोडण्यासाठी रिक्वेस्ट केली आणि ते काम त्यांनी केलं. त्यांनी कुठलीही अर्वाच्य वाचा आणि श्रेय लुटण्याचं काम केले नाही. खऱ्या अर्थाने या पाणी समितीचे अध्यक्ष या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार असतात. आता कालच्या बाईकमध्ये ते म्हणतात की आचारसंहिता होती, किती खोटं बोलावं, समाजाला का बा तुम्ही बावटात काढता. खऱ्या अर्थाने 4 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, मग काल तुम्ही पाणी सोडायला का तिथे गेला होता? असं खोटं बोलून चालत नाही, लोकप्रतिनिधीला ते शोभत नाही. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी बोलता बोलता काल बोलून गेले, 4 डोके कुतूरचे आणि 4 डोके कोतूर परिसरातले तिथे हजर होते आणि त्याच्या देखत वैभव भाऊने जे हे की नाटक केलं, अशी अशोभनीय भाषा आणि आमच्या शेतकऱ्याची कुचंबणा करणं, अवहेलना करणं अशा या लोकप्रतिनिधी अत्यंत शोभत नाही, चुकीचं आहे ते. त्याप्रमाणे वैभवसारखं एक चांगलं व्यक्तिमत्व जे निर्व्यसनी, सज्जन, सुहृदयी, त्याचप्रमाणे जे तालुक्यात जे काम करतात ते कामाचं श्रेय न लुटलं हा आणि काम अहोरात्र काम करणं हे वैभवांचं त्यांचं हाडाचं रक्त आहे आणि त्यांचे वडील तसेच होते आणि हे धरण देखील खऱ्या अर्थाने त्यांच्या वडिलाचीच पुण्य आहे. अशा माणसांनी कुठलंही श्रेय लुटीत नसताना अशा माणसाला कुंभकर्ण जर तुम्ही म्हणत असाल तर कदाचित भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हालाही दुःख वाटतं. अहो, खऱ्या अर्थाने वर आपली युती आहे. काल आमचे ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष यांनी राष्ट्रवादी घेऊन आपण चूक केली म्हणून निश्चित व्यक्त केला. आजही मला असं वाटायला लागलं की मी अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हा उपाध्यक्ष आहे म्हणूनही असं वाटतं का खरा पश्चाताप होतो. हे राष्ट्रवादी आमच्यात घेऊन खऱ्या अर्थाने पश्चाताप आम्हाला आलेला आहे आणि असे असंस्कृत लोक आमच्यात घेऊन खऱ्या अर्थाने एक प्रकारची जनतेची कुचंबणा होत आहे.
कृपा करून आमदार साहेबांनी असं वागू नये. जातीपातीचं राजकारण करणं, दुसऱ्याला तुच्छ लेखणं, दुसऱ्याला हिणवणं, अशा खालत्या पातळीवर बोलणं आमदार साहेबाला शोभत नाही. मी कृपा करून पुन्हा एकदा एक वरिष्ठांची सर्वांची माफी मागतो आणि माझं एक असं विनंती आहे का असे जर राष्ट्रवादीचे लोक असले तर आम्हाला त्यांची अजिबात युती नको आणि त्यांचं सहकार्य नको. जनता आज खऱ्या अर्थाने किविलवाणी झालेली आहे. एक अपघाताने तुम्ही निवडून आला होता, पिचड साहेबाची एक नकळत ॲलर्जी होती म्हणून तुम्ही निवडून आला, वैयक्तिक लहामटे म्हणून तुम्ही निवडून आला नाहीत आणि त्याचा फायदा घेऊन तुम्ही आता मी खालच्या पातळीवर काही गोष्ट बोलत नाही, इलेक्शनच्या वेळेला बोलू, आता त्यावेळेलाही बोलता येत नाही. आपली युती आहे आणि युती धर्म जर तुम्ही सोडला तर कदाचित तो युती धर्म आम्हालाही सोडावा लागेल. लहान लहामटे साहेब, तुम्हाला विनंती माझा पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, तुम्ही अशी खालची पातळीची भाषा वापरू नका, अन्यथा आम्हालाही त्या भाषेमध्ये जावं लागेल. धन्यवाद. जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.